नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने भरीव मदत जाहीर केली त्याचे आभार मानतो जयकुमार रावल अतिवृष्टीनंतर झालेल्या नुकसानी संदर्भात मुख्यमंत्री आणि भरीव भरीवशी मदत जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा दिला असल्याची भावना राज्याचे पणन व शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केली आहे त्याचबरोबर राज्यात इतर ठिकाणी ती मदत पोहोचवण्यास देखील सुरुवात झाली असून धुळे जिल्ह्यात देखील लवकरात लवकर ही मदत मिळावी यासाठी आपण प्रयत्न करत असल्याचं मंत्री जयकुमार रावल यांनी स्पष्ट केलं आहे त्याचबरोबर ज्या नुकसानग्रस्त शेतीची अद्यापही शासनातर्फे दखल घेण्यात आलेली नाही त्या संदर्भात देखील सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले असून त्यांचे देखील लवकरात लवकर पंचनामे होऊन त्या देखील मदत मिळेल असं मंत्री जयकुमार रावल यांनी स्पष्ट केले आहे एकतीस हजार कोटींचा निधी केला आहे आणि विरोधक आता याच्यात वाढ करावी मागणी केली जात आहे त्या संदर्भात आंदोलन देखील केले जात आहे राज्य सरकारने भरीवासी तरतूद ही आपल्या या दुष्काळ आणि याच्यामध्ये अतिवृष्टी संदर्भात केलेली मी राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे दोघं उपमुख्यमंत्री यांचं मनापासून आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो दिवाळीच्या अगोदर अनेक जिल्ह्यांमध्ये ते पैसे यायला लागलेत धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा ते पैसे वेळेत यावे याच्या संदर्भात आम्ही प्रयत्न करतोच काही लोक याच्यामधनं या ज्या जे पंचनामे होते त्याच्यामधनं काही लोक जे राहून गेलेत त्या संदर्भातल्या प्रस्तावची माहिती घेऊन त्यावर सुद्धा आम्ही कारवाई करतो 该公司不能把他。